नमस्कार. श्रावण महिन्यातील नागपंचमीची कहाणी ही वाचण्यापूर्वी आपण गणपतीची कहाणी वाचूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणांना द्यावेत, 6ंचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य गणराज, मनी ध्याईजे मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आता नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी आपण वाचूया. नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला होता. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळे होती त्यांना नांगरांचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळाने नागिण आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला होता. तसं तिच्या मनात आलं, ह्यांच्या नांगरानं माझी पिल्ले मेलीत. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याच्या निर्वंश कसा करावा असं तिच्या मनात आलं. फोफावतच शेतकऱ्याच्या ती घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला व त्यांच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागिण 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे आणि दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाणे, लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून ती प्रार्थना करीत आहे. ती नागिण तिथे पोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळू लागली. इकडे तिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली आणि तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तीने पूजते आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याच्या मनात आणलं आहे, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिणीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली, वाईट वाटलं.
तिनं आई बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तर तिनं तिला असं अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, अगं हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलंही खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. आणि असं असं सांगितल्यावर तेव्हापासून नागपंचमी पाळू लागला. जशी नागिण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तात्पर्य असं आहे की कितीही दुष्ट प्राणी असला आणि त्याची जर आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.